नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. हे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर चिकनची मी एकदम साधी बिना मसाल्याची भाजी बनवणार आहे, रस्सा भाजी. तर हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि असंच याला हळद मीठ वगैरे काहीच न लावता असंच ठेवलेलं आहे. तर इकडं कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून कांदा आणि टोमॅटो फक्त टाकून घेतलेला आहे आणि छान ह्याला आपण मऊ करून घेणार आहेत, कारण कांदा आणि टोमॅटो टाकेपर्यंत माझा व्हिडिओ काय प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडीशी शूटिंग झाली नाही. तर हे आपलं कांदा आणि टोमॅटो फक्त टाकलेला आहे, थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याला आपण छान नरम करणार आहे. तोपर्यंत आपण आलं आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेणार आहे. एकदम सिंपल पद्धतीने बिना मसाल्याचं लाल तिखटामध्ये करणार आहे चिकनची भाजी. ते हे मी जाडसर असं ठेचून घेते. ते आता आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. एकदम पेस्ट करायची नाही, एकदम घरगुती पद्धतीनं आणि सहज कुणी करू शकेल अशा पद्धतीनं आपण हे आलं लसूण आणि कोथिंबीर हे असं वाटून घेतलेलं आहे. तर हे आपलं कांदा टोमॅटो छान तेलामध्ये नरम झालेला आहे. तर आपण आता हे कोथिंबीर आल्याची पेस्ट पण आपण टाकून घेतो. 2 मिनिट फक्त थोडीशी हे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं झालेला आहे. 2 मिनिट झाले. तर आपण आता याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहे आणि चांगल्या 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचं याला. मस्त एकदम सुगंध सुटलेला आहे छान असं. आता याला हळद मीठ वगैरे असल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं, तर थोडं आपण 5 मिनिट ह्याला असंच आपलं शिजू देणार आहेत वाफेवर आणि थोडंसं वरती पाणी टाकून घेते. तर 5 मिनिट झालेलं आहे, पाणी पण गरम झालेलं आहे. तर बघू आपण पाणी सुटलं आहे का. बघा किती छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी टाकून घेणार आहे आणि आपण याला हलवून घेऊ छान.
हळद मीठ वगैरे लावलेलं आहे, कोथिंबीर, आलं लसूण मसाला आपण काहीच वापरणार नाही. कधी बिना मसाल्याचं पण करून आणि खाऊन बघा, एकदम टेस्ट छान लागते. तर आता ह्याचं झाकण लावून घेते मी. तर ह्या आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर कुकर पण छान आता आपलं थंड झालेलं आहे. तर बघू आपण, मस्त एकदम बघा, एकदम छान, एकदम मस्त शिजलेलं आहे चिकन, मऊसूत एकदम. तर आपण याच्यामध्ये किंचित असं थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, एक अर्धा ग्लास फक्त, कारण आमच्या घरामध्ये छोटं बाळ आहे, त्याला थोडंसं फिक्कं खाण्यासाठी लागतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकते. कारण मीठ आणि आलं लसणाचं जास्त हे असतं, याचं म्हणजे उग्रपणा असतो, त्याच्यामुळे थोडंसं मला काढून घ्यायचं आहे बाजूला. तर हे आपण थोडंसं बाळासाठी काढून घेतलं आहे आणि ह्याची मी भाजी बनवून घेणार आहे आता. ते इकडं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 2 चमचे टाकलं होतं चिकन शिजवते वेळेस, आणि याच्यानंतर आपण आणखी 2 चमचे टाकले. तर एक कांदा टाकून घेतला छोटासा बारीक कट केलेला. छान ह्याला सोनेरी कलरवर आपण परतून घेणार आहे. तर बघा कांद्याचा कलर आता छान चेंज झालेला आहे, थोडासा सोनेरी कलर आलेला आहे कांद्याला. या वेळेला आपण थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं हे थोडंसं याची पेस्ट ठेवली होती मी, ते टाकून घेते आणि त्याला पण छान परतून घ्यायचं, कारण 1.5 चमचा अगोदर टाकली होती चिकन शिजवते वेळेस आणि राहिलेली एक पाव चमचा फक्त आत्ता टाकून घेतली. असं कच्ची टाकल्यानंतर फोडणीमध्ये छान सुगंध येतो, असं लाल तिखट टाकून करायचा. ते आपण फक्त कांदा आणि आल्या लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि आता आपण लाल तिखट टाकणार आहे. हे 1 चमचा लाल तिखट आहे. तर छान ह्याला तेलामध्ये परतून घ्यायचं, मस्त कट आला पाहिजे. तर फक्त मिनिटभर मी याला तेलावर परतून घेते. तर छान आपण मिनिटभर याला तळून घेतलेली आहे मिरची. तर आपण या वेळेला आता लगेच हे मटण टाकणार आहे, चिकन.
आणि एवढं पाणी आता आपल्याला पुरेसं होणार आहे, कारण मी थोडंसं टाकलं होतं आणि शिजवतानाही थोडंसं होतं त्याच्यामुळे, कारण वाटण वगैरे काही करणार नाही. पाणी जर टाकलं तर परत आणखी जास्त पातळ होणार, त्याच्यामुळं आपण एवढंच फक्त ठेवणार आहे. तर आपण उकळी येऊ देऊ ह्याला. तर छान आपल्या भाजीला आता कड आलेली आहे बघा एकदम. तुम्हाला जर आवडत असेल किंवा थोडंसं मसाला टाकायचा असेल तर या वेळेला तुम्ही वरून थोडीशी गरम मसाला टाकू शकता, पण मी टाकणार नाही, फक्त लाल तिखटाचीच बनवणार आहे. छान होते अशी, तुम्ही चव नक्की बघा अशी करून. तर आता गॅस बंद करणार आहे आणि थोडंसं मी कोथिंबीर टाकून घेते. बघा किती एकदम झणझणीत झालेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीनं. तर काढून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये. तर मैत्रिणीनो बघा, हे आपण अशी झणझणीत एकदम अशी मस्त लाल तिखटातली आपली बिना मसाल्याची आपण भाजी केलेली आहे. कारण बऱ्याच जणांना मसाल्यांचा त्रास होतो, ॲसिडिटीचा वगैरे किंवा पित्ताचा पण त्रास होतो. तर अशा प्रकारे तुम्ही ही भाजी एकदम सोपी करून बघा, एकदम छान लागते आणि चव तर एकदम अप्रतिम होते. मी बघते एक थोडंसं. एकदम इतकी छान झाली आहे ना की मी सांगू शकत नाही. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही साधी आणि सोपी recipe नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.